सत्यशोधक ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी, आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण भाग पाचवा. अत्यंत करतो. पाण्यामध्ये Iron व्यक्तींच्या मदतीचा मोठा हात. विनायक शहा, राम शृंगारे, ठोसर, श्रीकांत काळोखे, नवनाथ गोरे, ज्ञानेश्वर गोरे, बोसा बोरासार तास काळे, N Y Kale N I Kale, doctor Kalidas Bhange, doctor Sunil Kasar, सु श्रीमंत राऊत, हर्षानंद मानकर, आकाश मेहत्रे, संतोष विरकर, सरिकक जगन अंभोरे, गोकुळ पैठणकर, दीपाक्षी चिंचाणे, उत्कर्षा गायकवाड यानी बहुमोल मदत केली. आम्ही या सर्व व्यक्तींच्या ऋणात राहू इच्छितो. तसेच शासनिक शिक्षक सभा आणि भारतीय पिछाडा शोषित संघटन यांच्या अनेक कावास्यांनी वेळोवेळी महत्त्वाची मदत केली. आम्ही त्या सर्वांचे विशेष आभार व्यक्त करतो. साहिल मीरा प्रभाकर गायकवाड याने लोकगाथा प्रकाशनाचा प्रेरक व सुबक असा लोगो बनवून दिला. तसेच मुखपृष्ठ निर्मितीमध्ये विशेष सहकार्य केलं, त्यांचे आम्ही विशेष आभार व्यक्त करतो. या ग्रंथासाठी लक्षवेधी मुखपृष्ठ तयार करून देणारे डॉक्टर सुनील अवचार आणि मुखपृष्ठासाठी डिझाईन बुद्ध भूषण साळवे यांनी करून दिल्यानं मुखपृष्ठ पूर्णत्वास आले. या पुस्तकाच्या अक्षरजुळणीचं काम करणाऱ्या अश्विनी मानकर व लोकगाथा प्रकाशनचे सहकार्यही अत्यंत मोलाचे आहे, त्यामुळे आम्ही त्यांचे ऋण व्यक्त करतो. मराठा आरक्षणाच्या मागचे का राजकारण समजून घेण्यात तसेच सध्याचा हा सामाजिक गुंता सोडविण्यासाठी मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण हा ग्रंथ उपयोगी सिद्ध होईल. तसेच ग्रंथाचं आपण चिकित्सकपणे स्वागत कराल अशी खात्री आहे. संपादक डॉक्टर प्रभाकर गायकवाड, प्राध्यापक सुदाम चिंचाणे.